नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते. कृपया परया विष्टो, विवरती आघात, विषीदन निद मब, मवरती आघात, ब्रवीत अर्जुन अवरती आघात, अर्जुन उवाच, दृष्ट्वेमं ध्रुवरती आघात, मच्या अनुस्वाराचा हलंत म, पाय मोडताय ना, स्वजनंग क ख ग घ ङ वाङ्मयातला ड काढायचा, त्याला मध्ये नुक्ता आणि पाय मोडायचा. स्वजनंग कृष्ण, कृवरती आघात, युयुत सुम, त्या दुसऱ्या यू वरती आघात, दुसरा यू, युत्सुम, अनुस्वाराचा हलंत म, समुपस पवरती आघात, समुपस्थितम, कृपया परयाविष्टो म्हणा,
कृपया परयाविष्टो,
कृपया परयाविष्टो
कृपया परयाविष्टो, कृपया परयाविष्टो, कृपया परयाविष्टो, कृपया परयाविष्टो,
म्हणा, छान, परत एकदा, विषीदन्निदमब्रवीत,
विषीदन्निदमब्रवीत्,
विषीदन्निदमब्रवीत,
विषीदन्निदमब्रवीत्,
शी दीर्घ आहे बघा, विषीदन्निदमब्रवीत,
विषीदन्निदमब्रवीत्,
त तचा कसा उच्चार आहे, अर्धा हलंत त, तो आवाज येऊ दे, केवढा तरी आवाज आला पाहिजे, हो की नाही? म्हणा विषीदन
विषीदन्निदमब्रवीत्,
निदमब्रवीत
निदमब्रवीत्, विषीदन्निदमब्रवीत्,
म्हणा, विषीदन्निदमब्रवीत,
विषीदन्निदमब्रवीत्,
शी दीर्घ आहे, काय होतंय बघा, विषीदन विषी, हा म्हणा, विषीदन्निदमब्रवीत म्हणा,
विषीदन्निदमब्रवीत्, विषीदन्निदमब्रवीत्.
म्हणा, छान. पूर्ण ओळ म्हणताय, सोपी आहे. 1 2 3.
कृपया परयाविष्टो।
विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन आहे का? विषीदन आहे म्हणा, पूर्ण ओळ म्हणा. कृपया
परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन्निदमब्रवीत.
विषीदन्निदमब्रवीत्.
म्हणा. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत. म्हणा.
कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
कोण म्हणतंय विषीदन? म्हणा. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत. म्हणा. कृपया परयाविष्टो विषीदन
निदमब्रवीत्.
विषीदन म्हणा.
विषीदन्निदमब्रवीत्.
परत कृपया परया विषीदन्निद म्हणा.
विष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
कृपया परया विषीदन्निद.
विष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
परत एकदा
कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन म्हणा.
विषीदन्निदमब्रवीत्.
परत एकदा कृपया परया
विष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन. <laughs> एकाच जरी चुकलं तरी आपण सगळं म्हणणार होतो, सगळ्यांना ती शिक्षा असते. शिक्षा म्हणजे शिक्षा नाही, चांगलं यावं म्हणून. म्हणा एकदा कृपया परया
विष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन्निदम. अर्जुन उवाच
अर्जुन उवाच.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वे
दृष्ट्वे
दृष्ट्वेमं
दृष्ट्वेमं
स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
म्हणा.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
बघा, दृष्टवे असं म्हटलं तर ष्ट तो अर्धा नाही दिसणार, म्हणजे तो पूर्ण होईल, पण तिथे पाय मोडका आहे, हो की नाही? दृष्ट्वे म्हणा.
दृष्ट्वे
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
नऊ होत आहे ना तो नंग. गंगा म्हणताना काय होतं? गंग नंग. हा. दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
म्हणा दोनदा.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
सुंदर.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण.
युयुत्सुम.
युयुत्सुं.
युयुत्सुम.
युयुत्सुं.
समुपस्थितम.
समुपस्थितम्.
युयुत्सुम समुपस्थितम.
युयुत्सुं समुपस्थितम्.
छान म्हणा.
युयुत्सुं समुपस्थितम्.
युयुत्सुम समुपस्थितम. युयुत्सुम
समुपस्थितम्.
छान म्हणा.
युयुत्सुं समुपस्थितम्.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
सुंदर म्हणा.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
छान.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं
समुपस्थितम्.
छान म्हणा.
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
पूर्ण श्लोक. कृपया परया विष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम. म्हणा.
कृपया परयाविष्टो विषीदन्निदम.
बघा, शी जर ऱ्हस्व आला तर परत म्हणायचं. हा, 1 2 3. कृपया परया विषीदन्निदम अर्जुन उवाच.
आविष्टो दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
छान म्हणा चार वेळा.
कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
नाही, परत परत. दृष्ट
कृपया परयाविष्टो
विषीदन्निदमब्रवीत्. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस् म्हणा.
स्थितम्. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
नाही, परत.
कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन्निदमब्रवीत् म्हणा.
विषीदन्निदमब्रवीत्.
परत. कृपया
परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
विषीदन्निदम अर्जुन.
उवाच. दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
छान. आता दोन वेळेलाच म्हणायचंय, पण इतकं परफेक्ट म्हणा. विषीदन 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 निदमब्रवीत. हा हा, लांबवायचा कारण तो दीर्घ आहे ना.
तो शी आहे तो थोडासा वाढवायचा.
शी आणि शी. हा म्हणा. 1 2 3. कृपया.
परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्जुन उवाच. दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्.
छान. फक्त दृष्ट्वे दृष्ट्वे. हा, 1 2 3. कृपया परया विषीदन्निद
आविष्टो विषीदन्निदमब्रवीत्.
अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सु.
समुपस्थितम्.
छान. आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
कृपया परया विष्टो विषीदन इदम अब्रवीत. आणि मग ह्या सगळ्यांना बघून काय झालं? कृपया परया आविष्टः, त्याच्या मनात कृपा उपजली, अनुकंपा आली. अरे हे सगळे माझेच आहेत, हे माझे आहेत म्हटल्यावर मी का मारू यांना? म्हणजे एखादा माणूस रागावला, का रागावला? त्याच्या दातानी त्याचा ओठ चावला म्हणून. आता आपल्याच दातानी जर ओठ चावला म्हणून दात पाडायला कोणी निघतं? तसं हे आपलेच आहेत, आपलेच दात आणि आपलेच ओठ आहेत. कोणाला मारायचं आणि कोणाला सोडायचं, कोणाला वाचवायचं असा प्रश्न आला. त्यामुळे ती कृपा, कृपया परया आविष्टः, आविष्ट झाली ती कृपा, घुसली, किडा वळवळला डोक्यात त्या कृपेचा, नको तिथे.
आणि तो काय म्हणाला? विषीदन, विषाद पावला. या अध्यायाचं नावच अर्जुन विषाद असं आहे. विषाद म्हणजे काय? विषण्ण मनस्थितीत तो गेला. आता काय करू, काय करू, काय नको, करायचंय ते धर्माला अनुसरून नाही, जे करू नये ते अधर्माचं द्वार आहे आणि तेच बहुधा करावं लागतंय. या सगळ्या डायलेमामध्ये जो अडकलाय तो विषण्ण झालाय, विषाद आलाय त्याला. आणि असा विषाद पावत खिन्न मनस्थितीमध्ये इदम अब्रवीत असं तो म्हणाला. अर्जुन उवाच. 28वा श्लोक अर्धा झालाय, अर्धा मध्येच उवाच येऊन पुढे पूर्ण होतोय. दृष्ट्वा इमं स्वजनम कृष्ण युयुत्सुम समुपस्थितम. तो आता एक एक याद्या वाचायला लागतोय. म्हणजे हे थोडं समजून घ्यायचं असेल तर लहान मूल शाळेत जायचं नसेल तर कशा तक्रारी करतं, हे थोडं त्या पद्धतीचं, म्हणजे ते लहानपण सुद्धा खूप मोठं आहे. तो अर्जुन अशा भावनेतून प्रार्थना करतोय, सांगतोय, नाही बाबा मला हे पटत आहे, माझ्या मनाला नाही येते हे युद्ध करावं. मुळातच हा भाव येण्याचं कारण काय, तर मनामध्ये अनुकंपा आहे. जर तो केवळ पराक्रमी असता, केवळ बलवान असता, तर बलवान किंवा पराक्रमी माणसाच्या ठाई आपली ताकद दाखवायची एक उर्मी असते, कायम एक खुमखुमी असते, मला आता बास मिळालं युद्ध, आता जिंकूनच टाकतो, सगळ्यांना मारूनच टाकतो. असा अर्जुन नाहीये. काल आपण पाहिलं की अर्जुन हा नायक का झाला महाभारताचा, कारण अर्जुनाच्या ठाई नायकाला साजेशी अनुकंपा ही कायम आहे. नुसता पराक्रम दाखवण्यासाठी तो युद्धात उतरलेला नाहीये. तर यांचं काय होईल आणि यांच्यापेक्षा जे मागे उरतील त्यांचं काय होईल, ही काळजी, हा विचार त्याला सुचलाय. म्हणून तो आता टाळाटाळ करतो युद्धाची. आणि ती टाळाटाळ कशी, ते लहान मूल जसं म्हणतं ना, नाही मला पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, मग माझं दप्तर सापडत नाहीये, मग माझी वही सापडत नाहीये, तशी एक एक यादी तो वाचतोय. मग काय म्हणाला पहिल्यांदा, हे कृष्णा, हे कृष्ण, स्वजनम युयुत्सुम इमं समुपस्थितम दृष्ट्वा. या सगळ्या स्वजनाला, आता तो एकवचनी स्वजन हा शब्द म्हणजे जसा पीपल, पीपल is आणि पीपल आर दोन्ही प्रयोग दिसतात, तसं तो जन हा शब्द समूहवाचक आहे, त्यामुळे एकवचनी राहिलाय. हा सगळा जनसमुदाय युद्धाला आलेला पाहून, एकत्रित आलेला दृष्ट्वा पाहून.